श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे बुधवार आणि दिनांक आहे अकरा डिसेंबर. तर या दिवशी आलेली आहे मोक्षदा एकादशी. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिलं गेलेलं आहे. दर महिन्याला दोन एकादशी येतात आणि त्या दोन्ही एकादशीमधली पहिली एकादशी जी असते तर ती कृष्ण पक्षात येते आणि दुसरी एकादशी ही शुक्ल पक्षात येते. तर हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोक्षदा एकादशीचं व्रत हे केलं जातं आणि हे व्रत अकरा डिसेंबरला करण्यात येणार आहे, म्हणजेच आज करण्यात येणार आहे. तर जी एकादशी व्रत करतात ते पापातून मुक्त होतात आणि वै शेवटी वैकुंठधामामध्ये जातात. मोक्षदा एकादशीला गीता जयंतीही साजरी केली जाते. तर ही एकादशी तिथी जी आहे तर ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची विधिवत पूजा अर्चा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर काही उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे या दिवशी करण्यासाठी काही उपाय सांगितले जातात. तर आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही एक वस्तू जर आपण कापूरसोबत जाळली तर आपल्या घरातील जे वास्तुदोष असतील, पितृदोष असतील किंवा काही इडापिडा, संकट, न नजरबाधा, नकारात्मकता इत्यादी काही दोष अडचणी असतील तर त्या संपूर्णपणे दूर होतील आणि आपल्या खूप कठीणातील कठीण ज्या इच्छा असतात त्या देखील पूर्ण होतील. आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. तर पहा, हा जो उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे तर तो आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला संध्याकाळी सहा नंतर नऊ वाजेपर्यंत जर वेळ भेटला तर ह्याच वेळेमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ आहे तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी निर्माण होत असतात आणि ह्या वेळेमध्ये केलेले उपाय हे लवकरात लवकर फळ देतात. त्यामुळे ह्या वेळेमध्ये जर तुम्हाला करणं शक्य झालं तर नक्की ह्याच वेळेमध्ये करा. नसेल शक्य होत तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता.
पहा, आपल्या घरामध्ये असणारे वास्तुदोष, नकारात्मकता, इडापिडा तर हा उपाय केल्याने आपल्या घरातून बाहेर निघून जात असते. आणि आपल्या घरामध्ये येणारी जी लक्ष्मी आहे सायंकाळच्या वेळी तर ती आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत असते. त्या ठिकाणी नकारात्मकता असते, इडापिडा असते, त्या ठिकाणी लक्ष्मी ही कधी प्रवेश करत नाही. यामुळे आपल्या कुटुंबामध्ये आर्थिक अडचणी ह्या येत असतात. उपाय केल्याने आपल्या घरातील वातावरण हे सुगंधी राहते. आपल्या घरातील नकारात्मकतेचा नायनाट होतो आणि आपल्या घरातील वादविवाद थांबून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही येत असते. या उपायाने आपल्या घरातील पितृदोष देखील दूर होऊन जातो. आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक अडीअडचणींना सामोरे जावे लागते. आपल्या कुटुंबाची प्रगती ही होत नाही, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, आपल्या घरातील एकमेकांच्या नात्यामध्ये अंतर येते, घरामध्ये सतत वादविवाद कलह हे होत राहतात. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नाही. म्हणूनच आजच्या दिवशी एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. हा उपाय जर तुम्ही आजच्या दिवशी तुमच्या घरामध्ये केला तर तुमचा पितृदोष देखील नाहीसा होऊन जाईल. तसेच आपण हा उपाय जर तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता बाहेरून आतमध्ये प्रवेश करणार नाही. तसेच आपल्या घरातील व्यक्तींचं, आपल्या घराचं वाईट नजरेपासून संरक्षण होईल. आपल्या घरातील लहान मुलं असतील, मोठे मुलं असतील, सतत चिडचिडपणा करतात, वाई वाईट नजर त्यांना लागलेली आहे, तर अशा पद्धतीने जर आपण हा उपाय जर केला तर मुलांच्या सर्व समस्या देखील दूर होऊन जातात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कापूर जाळायचं भांडं घेत असाल तर ते घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला मूठभर तांदूळ त्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर त्यावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर असेल तर तुम्ही भीमसेनी कापूरच घ्या, नसेल तर तुमच्याकडे जो असेल तो घेतला तरी चालेल. नंतर या कापराच्या कापरावरती तुम्हाला एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे. आता तुम्ही दालचिनी जी आहे तर ती मसाल्यामध्ये सुद्धा यूज करता. तर पहा, आपण मसाल्यामध्ये ही दालचिनी वापरतो, ही जर आपण कापूरसोबत आपल्या घरामध्ये जर जाळली तर आपल्या घराकडे लक्ष्मी माता ही आकर्षित होते. या दालचिनीच्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे येत असते. बघा, ह्या वासाने घरातील जी अलक्ष्मी आहे तर ती घरातून बाहेर निघून जाते. म्हणून दालचिनीचा वापर हा तांत्रिक क्रियामध्ये अवश्य केला जातो. तर तुम्हाला दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या कुठेही तुटल्या फुटलेल्या घेऊ नका, चांगल्या आणि पुढे फूल असणाऱ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे तर ती हातामध्ये घ्यायची आहे.
ही तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे, भांड्यामध्ये टाकायची नाही. आणि ही मोहरी हातामध्ये घेतल्यानंतर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी जरी घेतली तरी चालेल. त्यानंतर ही जी मोहरी हातामध्ये घेतलेली आहे तर ती तुमच्या घरामध्ये जी मुलं आहेत तर त्या मुलांवरून तुम्हाला मुलांना पूर्व पश्चिम उभा करायचं बसवायचं आहे आणि त्यांच्या डोक्यापासून तर खाली पायापर्यंत तुम्हाला ही मोहरी सात वेळा उतरवून घ्यायची आहे. मोहरी तुम्ही मुलांवरून जेव्हा उतरवत असता त्यावेळेस तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम अशा मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी करती व्यक्ती आहे, जे घरामध्ये आपल्या पैसे घेऊन येत आहे, म्हणजे लक्ष्मी घरामध्ये कमवून आणत आहे, त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ह्या ज्या वस्तू ही जी मोहरी आहे तर ती सात वेळा उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादी भरपूर दिवसापासून आजारी व्यक्ती आहे, तिची खूप दवाखाना करून सुद्धा तिचा आजारपण दूर होत नसेल तर तुम्हाला त्या व्यक्तीवरून सुद्धा ही जी मोहरी आहे तर ती सात वेळा उतरवून घ्यायची आहे. नंतर तुमच्या घरामध्ये जे काही भिंती आहेत सर्व भिंतींना ही मोहरी जी आहे तर ती टच करायची आहे, कोपऱ्यांमध्ये फिरवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजामध्ये ही मोहरीचं घेऊन जायचे आहे आणि तुमच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला ही जी मोहरी आहे तर ती सात वेळा उतरवून घ्यायची आहे. यानंतर ती मोहरी तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकायची आहे. यानंतर ते भांडं उचलायचं आहे आणि तुमच्या देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्या कापरावरती एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते टाकायचं आहे. आणि पहा, काही वेळासाठी तुम्हाला ते भांडं तुमच्या देवघरासमोरच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत ते भांडं तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. आणि संपूर्ण घरामध्ये फिरवत असताना मोठ्याने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून तुमच्या संपूर्ण वास्तूमध्ये तुमच्या या मंत्राचा जप हा घुमला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला मोठ्याने करणं शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये मोबाईलला किंवा टी व्हीला लावूनसुद्धा हा मंत्र देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हे भांडं घेऊन जायचं आहे तुमच्या मुख्य दरवाजामध्ये. मुख्य दरवाजामध्ये घेऊन गेल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याच्या मधोमध हे भांडं ठेवायचं आहे. जोपर्यंत ते भांडं जळत आहे तोपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ते शांत झाल्यानंतर भांडं शांत झाल्यानंतर त्यातली जे काही वस्तू आहेत त्या शांत झाल्यानंतर त्यातली जी काही राख असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला लावायची आहे. त्यानंतर थोडीशी जी राख असेल तर ती तुम्हाला त्यामध्ये थोडं पाणी टाकून तुमच्या उंबरठ्याला ती जसं हळदीचं लेपन करतो त्या पद्धतीने तुम्हाला त्या उंबरठ्याला लावून द्यायची आहे, जेणेकरून कोणतीही नकारात्मकता तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.